गंगाधरजी गाडे यांची पत्नी सूर्यकांता गंगाधरजी गाडे व त्यांचा मुलगा सिद्धार्थ गाडे बदनापूर येथील गट नंबर एकशे एकोणनव्वद गेल्या वीस दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे. त्या अनुषंगाने उपोषणकर्त्यास भेट दिली व त्यांना पॅंथर रिपब्लिकन पार्टीच्या जाहीर पाठिंबा दिला व माननीय जिल्हाधिकारी साहेब जालना यांना निवेदन देऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करा अशी विनंती केली. यावेळी उपस्थित पदाधिकारी राष्ट्रीय नेता सूर्यकांत गाडे, युवा नेते डॉक्टर सिद्धांत गाडे, प्रदेश सरचिटणीस सर्जेराव मनोरे, जालना जिल्हा अध्यक्ष संदीप खरात, मराठवाडा सरचिटणीस साहेबराव नवतुरे, युवा जिल्हा अध्यक्ष योगेश गरबडे, संभाजीनगर शहर अध्यक्ष प्रवीण गाडेकर, मराठवाडा प्रवक्ता धम्मपाल गाडेकर, बदनापूर तालुका अध्यक्ष सचिन खरात, काशीनाथ मगरे, युवा नेते सिद्धार्थ पवार साहेब, पश्चिम शहर अध्यक्ष संदीप भाई काळे, शहर अध्यक्ष संभाजीनगर लता थोरात, सूरज बोर्डे, भाऊसाहेब गरबडे, अशोक साबळे, अतिश खरात.
प्रदेश अध्यक्ष सिद्धांतजी गाडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या तीस तारखेपासून बदनापूर या ठिकाणी गायरान जमिनीच्या प्रश्नासंदर्भात उपोषण सुरू आहे. या उपोषणाला भेट देण्यासाठी आमच्या नेत्या आदरणीय सूर्यकांताताई गंगाधरजी गाडे, सिद्धांतजी गाडे, आदरणीय मनोरे साहेब, लताताई, योगेशजी गरबडे, नवतुरे दादा आणि संपूर्ण टीम या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आमच्या व्यथा सरकार कधी जागा होणार आहे ह्या जागा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्या काळामध्ये माजी मंत्री गंगाधरजी गाडे साहेबांनी कितीतरी प्रश्न गाय गायरानाचे निकाली काढले. आज त्याच प्रश्नावर आमच्या आई साहेबांना या ठिकाणी यावं लागतंय. आमचं सांगणं आहे सरकारला की हा प्रश्न लवकरात लवकर तुम्ही निकाली काढाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आमच्या आई साहेब या ठिकाणी संबोधित करतील.
आज सर्वांना जय भीम. आज इथे साखळी उपोषण बदनापूरला सुरू आहे हे आजच आम्हाला समजलं. तेव्हा आमचा प्रवीण आहे, प्रवीणनी सांगितलं की बाई तिथे भेट द्यायची आहे, म्हणून आम्ही लावाजाम्यासह इथं आलो आहे. आम्हाला एवढंच वाटते की गाडे साहेबांनी जे काही या गायरान जमीनसाठी लढा दिला तर त्या लढ्याला यश आलेलं आहे आणि मला वाटतं दोन हजार पाच पासूनच हे त्यांच्या नावानं झालेलं आहे. यांचं कसं झालं नाही, कारण हे कदाचित तेव्हा साहेबांना भेटले नसतील, परंतु अशी परिस्थिती असल्यामुळे आम्ही इथे आलो आहे आणि सरकारलाही आम्ही निवेदन देऊ, कारण हे लोक पन्नास वर्षापासून इथं बसले असं ते स्वतः सांगतात आणि इतरही बेचाळीस कुटुंब आहेत आणि सर्व जाती धर्माचे आहेत. तेव्हा सरकारने याचा विचार करावा आणि त्यांना त्यांची जमीन बहाल करावी, एवढीच आमची मागणी आहे. कारण ते सगळे गरीब आहेत आणि पन्नास वर्षापासून इथं राहत असले तर त्यांचाही अधिकार चालतो ना. इथे शेजारी जवळपास गायरान जमिनी आहेत, तिथे जर कचरा डेपो हलवला तर उचित होईल. दुसरी गोष्ट, अनेक इथं शाळा आहे, काही कृषी यांचं कार्यालय आहे आणि मध्ये काही प्रायव्हेट जमिनी आहे, त्यांनी देखील कचरा डेपोला विरोध केलेला आहे. तेव्हा सरकारने या लोकांसाठी दखल घ्यावी. आम्ही कलेक्टर साहेबांनाही तुमच्या संदर्भात भेटणार आहोत, एवढीच अपेक्षा करते सरकारकडून.